दादा बोलला करणे का तो करणे का.
कचरी कचरी कचरी. लास्ट रेट कोणाची करायची होती? आकाशची. आकाशची लास्ट करूया. Akash gaming next. Okay, last आहे का लास्ट? झापा झाप सापा साप रेट. हे आकाश नाही रे, आकाश झोपायला गेला रे. आज फक्त फोडकाम करू.
लवकरच लवकरच चारशे सबस्क्रायबरच्या क्लोज आहेत.
घ्या.
पटापट प्रेम द्या समाजामध्ये, आपुलकी वाढवा.
आधी उद्याला करा मग. नाही नाही आधी दोघांना करा.
आईची गटका.
घ्या.
बाई.
राडो करो, राडो करो, राडो.
काय उदय कसं होतंय तुला?
ऐक, उसळतंय रे त्याच्या अंगात, सळसळत रक्त आहे.
Let's go.
सळसळत आहे काय? तेव्हा हसला, लाजलं का बघा.
आई ग.
ही सबस्क्रायबर मोडचा विषय डेंजर आहे.
तो दरवाजा उघडा आहे.
आकाश बाई एवढा हसू येतोय ना.
अरे म- ई भाई तुला मी खोटं नाही बोलते. अरे ह्याचा आवाज खूप कशासारखा येतोय माहितीये का?
एकदम.
ते हॉरर नाही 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 हॉरर गेम आहे ना, हॉरर गेम माझ्या पीसी मध्ये भावा सेम आहे, same to same, same to same भाई.
हा.
अरे बाप रे बाप.
ए कॉइन दे ना थोडा.
ए टू झेड भाई, ए टू झेड.
वेस्ट रिपेअर का? अरे वेस्ट
पिंट्या आला रे, पिंट्या आला. कोण पिंट्या भाई? अरे हे काय स्पॅम व्हायला लागले.
भाई काय विषय?
एनी
तिओरची रंबा. अरे काय आहे भाई, कुणाची रेड पडली आहे काय? पिंट्या आला रे.
तियोरची रंबाची चॅट वाचली रे तू.
कोण पिंट्या भाई?
कुठला हुडका बाई पिंट्याला, कोण आहे?
काय माहिती.
बघतो लगेच स्ट्रीम.
अरे कोणता पिंट्या आला भाई?
भाऊ आज लाईव्ह आहे का?
अरे नुसती चाट पळते भाई.
नानी नारे नारी तन्नारो नारी नारे रो.
अरे नुसती चाट पळते भाई. पिंट्या आला रे. अरे कोण पिंट्या भाई?
किती आहे?
पिंट्या आला. अरे पिंट्या पिंट्या कुठला पिंट्या? कोण पिंट्या भाई? भाई
हुडका.
मैं हूँ कल्लू कालिया.
Tihorislive. अच्छा तिहोर भाऊ आहे काय? काय बोलतो तिहोर भाऊ आहे काय?
उद्या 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 मी पुरी भाजी.
अर्जुन.
दर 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 दरन.
अरे यार
अरे भाई, अरे तिहोर भाऊने रेड केली आहे भाई.
नहीं बोल रहा भाई. ओ.
आईच्या गावात. दादा thank you so much raid केल्याबद्दल आणि चारशे सबस्क्रायबर आपले कंप्लीट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद भावा.
भावा एक गाणी ना भावा.
जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय महाराष्ट्र भावा.
Thank you so much दादा.
पण एक गाणी मित्रांनो, गाणी कोणाचं
रेड भाई, रेड आली. मी पहिल्यांदा असं चॅट होते माझी जे असे रफ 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 पळते भाई वरती.
एक गाणी नाही तर एक डान्स, काहीतरी खासियत असेल ना त्या भाऊची, तर एक गाणी नाही तर एक डान्स.
थांब रे, माझ्या गेम वरती लक्ष नाही. दादा thank you so much. इच्छा गावात शब्द नाही सुचत काय बोलू.
एक लंबी सांस ले लो.
लंबी
भावाची रेड आली भावा, एक नंबर.
लंबी सांस ले लो. ऐकलं.
बैठो बैठो बैठो.
ए लखना.
एक डान्स नाही ते एक सॉन्ग
आईच्या गा
बिग फॅन दादा, बिग फॅन.
काहीतरी काहीतरी.
ओके.
लास्ट एट कर करू. ओके ओके, जरा थांब, जरा थांब, करतो बाबा.
आईच्या गावात.
आपला डान्स आपली चॅटच पोहोचत नाही तिथपर्यंत. भाऊ जर तुम्हाला बघत असेल तर हा.
डान्स नाही तर गाणं.
अर्जुन खड़े रहेगा अर्जुन चुपचाप से.
अरे मेरे पे दो तीन टैंक पड़े हैं.
ए बैंडेज.
अरे काय काय बोलू सुचत नाही दादा.
<laughs>
डान्स वगैरे लावला पण गाणं पण नाही रे. कशावरती काय कसा डान्स तरी कसा करू?
आईला काहीतरी झालं पाहिजे ना भाऊ, टॅलेंटेड वाटतंय मला तू.
डायरेक्ट करणार आहे, माझ्याकडे हीलिंग नहीं है.
तू जा जोन में, हम लोग आते तुझा.
अरे पण गाणं कशावरती डान्स करू भाई?
वाच जाएंगे.
थांब एक मिनिट.
होणार होणार, काहीतरी करणार, काहीतरी करणार, मला भरोसा आहे, मला भरोसा आहे.
ए
अरे उद्या बस, उद्या बस.
काय ग दादा, मजा घ्यायला लागल्या भाई माझी. आईच्या गावात डेंजर विषय केला भाई दादानी. पण गाणं गाणं पण लावलं की लगेच कॉपीराइट बसेल रे मला इथं.
पॉइंट आहे रे.
ए अरे मला हात लाव, ए हात लाव जरा इकडे. चार नंबर,
थांब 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 एक मिनिट.
दोन मिनिट
आपलं मराठीच गाणं लावून नाचतो आता, काय करू?
थांब थांब भाई, त्याचा विषय चालू आहे, दोन मिनिटं थांब बाबा, खूप हार्ड विषय चालू आहे.
भाऊ लवकर लवकर हील लावून घ्या. अरे लास्ट झोन है ब्रो.
दो मिनिट भाई, दो मिनिट. अरे झोन क्या गेम क्या होता रहेगा भाई. दोन ए मला ए हेल्थ लाव, मला हात लाव.
थांब, डीजे सॉन्ग वरती नाचतो, काय करणार आता? कॉपीराइट बसला तरी चला, दादाचा विषय.
कॉपीराइट मला पण भावा, सेम टू you भावा.
दादा बोलला करने का तो करने का.
का?
थांब एक मिनिट.
आ गया मैं, बाहर आ गया. हीलिंग नहीं है मेरे पास.
ते आपण जाऊ ना मोर.
हा ए त्याला हात, त्याला त्याला हात, त्याला हात लाव, त्याला
लाईक करा मित्रांनो, डान्स जसं डान्स होईल लाईक करा.
उद्या तू येतोय का?
हात लाव, त्याचा विषय होऊ दे.
या
भाऊ येतो तर नाही वाचणार का?
या धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, राडा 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 राडा, एनर्जी आहे भाई, एनर्जी आहे.
थांब थांब थांब.
कचरी कचरी कचरी. जा मित्रांनो, लाईक लाईकचं बटन आणि सबस्क्राईबचं बटन दाबून या.
बस जास्त लढो,
काय मी
मला कॉपीराइट बसेल भाई.
खतरनाक भाऊ, खतरनाक. कॉपीराईट नाही आला भाऊ तुझा आव- गाण्याचा आवाज इथपर्यंत पोहोचला नाही, बट आकाश भाऊ कडक कडक, मजा आली, मजा आली, एनर्जी बघून
हो.
हा हा, हा.
मजा आली.
अर्जुन मर.
चला एन्जॉय करू दे त्याला, आपण दुसरीकडे जाऊया. डेंजर डेंजर. कत्री नाचला का? कत्री नाचला.